Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, इथे बघू शकताय माझ्याकडे वेगवेगळे असे कपडे आहेत. तर ते कपडे मी खूप दिवसापासून जपून ठेवलेले आहेत, कारण मला खूप आवडलेले आहेत हे कपडे. तर म्हणजे अशा कपड्यांचा वापर आपण गोधडी वगैरे बनवण्यासाठी करू शकतो बरं का. पण हे कपडे छान आहेत, म्हणजे जुन्या साड्यांपासून पण गोधड्या बनतातच, पण या हे जे कपडे आहेत ना एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि याच्यापासून ड्रेस, लहान मुलांसाठी ड्रेस किंवा आणखीन दुसरं काही बनवलं तर छानच दिसेल. मग ते गोधडीसाठी कशाला वापरायचे ना, म्हणून मग मी याच्यापासून ड्रेस बनवते. तर तीन साडेतीन वर्षाच्या मुलीसाठी सगळे ड्रेस बनवलेले आहेत, तर बघू शकताय. आणि माझ्याकडे काही म्हणजे साडीतले जे रनिंग पीस असतात ना ते पण आहेत. म्हणजे आपण नाही का सेम सेम असेल तर साडी आणि ब्लाऊज तर आपल्याला म्हणजे मला तरी आवडत नाही, त्याच्यामुळं मी ते स्टिच करून नाही घेत. तर तसे ब्लाऊज पण होते, तर त्याच्यापासून पण मी काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे. तर तुमच्याकडे पण असं हे छोटे छोटे कपड्याचे तुकडे असतात आहेत का, तुम्ही काय करता त्याचं कमेंट करून मला सांगा. आणि हे कपडे जे आहेत ना ते असे थोडेसे म्हणजे सिम्पलमध्ये होते ना, म्हणजे क्वालिटी होतीच पण सिम्पलमध्ये होते. जर चांगले पैठणीचे वगैरे कपडे असतील तर नक्कीच मी त्याचं म्हणजे तोरण किंवा आणखीन असं डेकोरेशनच्या वस्तू बनवल्या असत्या. तरी बघा इथे हा स्कर्ट आहे, तर हा स्कर्ट ज्या मुलीचा आहे तिला आता थोडासा लेंथला कमी पडतोय, तर त्याच्यापासून मी ही थ्री फोर्थ पॅन्ट बनवलेली आहे तिच्यासाठीच. आणि उरलेल्या कपड्यापासून त्या पॅन्टवर मॅच होणारी या कपड्यापासून छान असा वरचा टॉप पण बनवलेला आहे. तर खूप थोडा कपडा होता बरं का हा पण, पण बघा आता एकच साईड म्हणजे अप्पर बाजू जी आहे ना ती एकाच बाजूची पुढच्याच बाजूची तयार होते. तर मग इथे काय केलंय त्याच्याच म्हणजे त्याच कपड्याचे आणखीन दोन तीन तुकडे होते माझ्याकडं, ते मी त्याला जॉईंट करून घेतलेले आहेत. आणि ते बघा जॉईंट पण केलेलं समजत नाहीये. तर त्याच्यापासून मी एक छान असा तयार ड्रेस तयार करून घेतलेला आहे, म्हणजे वरचा टॉप तयार करून घेतलेला आहे. तर असं वाटत पण नाही फ्रेंड्स की हे उरलेल्या कपड्यातून आपण तयार करून घेतलेला आहे. तर खूप सुंदर ड्रेस तयार झालेला आहे, बघू शकताय अगदी मॅचिंग मॅचिंग वाटतोय. तर तुम्हाला आवडला का हा ड्रेस कमेंट करून सांगा. तर आता दुसऱ्या कपड्यापासून बघूया. हा एक सिल्कचा कपडा आहे, खूप शायनी आहे. व्हिडिओमध्ये जरी थोडासा डिम कलर दिसत असला तरी रिअलमध्ये खूप छान फ्रेश दिसणारा आहे. तर मी हा कपडा चार फोल्डमध्ये ठेवलेला आहे आणि एक पेपर कट करून घेतलेला आहे थ्री फोर्थ पॅन्टचं. तर हे पण साईज साडेतीन वर्षाच्या मुलीचीच आहे. तर तुम्ही अशा छोट्या छोट्या कपड्यामध्ये ना म्हणजे छोट्या मुलींसाठी अगदी दीड दोन वर्षापासून ते तीन साडेतीन वर्षाच्या मुलीपर्यंत बनवू शकतो किंवा मग मोठ्या मुलींसाठी क्रॉप टॉप वगैरे बनवू शकतो. तर मी इथे आता लहान मुलींसाठीच तयार करते. तर ही पॅन्ट जी आहे ती कट करून घेतलेली आहे. मला आधीच विचार केलेला मी की म्हणजे अखंडच बेल्ट तयार करावा, पण म्हटलं नंतर की म्हणजे लेंथला कमी पडू नये म्हणून मग नंतर जे आपण एक्स्ट्रा जे कट केलेलं उरतो ना कापड त्याच्यातून मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातून वरती बेल्ट लावून घेतलेला आहे. तर पॅन्टचे पण वेगवेगळे आहेत पॅटर्न, जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल. तर ही खूप सिंपल अशी ही पॅन्ट बनवलेली आहे, कुणीही बनवू शकतं अगदी व्हिडिओ बघून. तर तर अशा पद्धतीने ही पॅन्ट तयार झालेली आहे. दोन्ही भाग जॉईंट करून घेतलेले आहेत आणि हा जो मधला भाग आहे तो पण जॉईंट करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला हे क आपलं काय म्हणतात त्याला इलॅस्टिक घातलेलं आहे. तुमच्याकडे इलॅस्टिक नसेल तर तुम्ही साधा नाडा वगैरे घालू शकता, पण लहान मुलांना थोडंसं ते काढायला परत बांधायला अवघड होतं म्हणून इलॅस्टिक वापरते मी सहसा. तर खूप छान इलॅस्टिक लागलं गेलं आहे त्याला, असं वाटत नाही की ही पॅन्ट घरी बनवली आहे. तर ह्याच्यावरतीच मॅचिंग असं कपडा होता, त्याच्यापासून टॉप बनवावं म्हटलं. बघू शकताय किती सुंदर कपडा आहे हा आणि ह्याची क्वालिटी पण खूप म्हणजे खूप छान आहे. आणि कपडा बघा ना केवढासा आहे, पण साडेतीन वर्षाच्या मुलीसाठी ड्रेस बनवायचा आहे. तर मी हा कपडा आधी दोन समान भाग त्याचे कट करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने त्याला जॉईंट पण करून घेतलेला आहे. जॉईंट केल्यानंतर मला वाटला की म्हणजे होईल ह्याच्यामध्ये, पण होणार नव्हतं फ्रेंड्स. बघू शकताय उंचीला आणि पूर्ण रुंदीला पण कमी पडणार पडणार होता हा कपडा. तर मी काय केलंय म्हणजे ह्या कपड्याचे चार फोल्ड करून घेतलेला आहे आणि पूर्ण जे आपण पेपर कट केलेला आहे ना त्याचीच उंची कमी केलेली आहे आणि पूर्ण टॉपची उंची वाढवण्यासाठी हा मॅचिंगचा असा आणखीन थोडासा माझ्याकडे कपडा होता, तर त्याचे मी खाली फ्रिल बनवलेले आहेत. तर खूप म्हणजे खूप छान दिसतोय, असं वाटतच नाही की आपण हा ड्रेस घरी तयार केलेला आहे. तर पुढे त्याचा मी फोटो तुमच्याशी शेअर केलेला आहे व्हिडिओ. तर खूप छान लुक आलेला आहे फ्रेंड्स. तुम्हाला नेमका कोणता ड्रेस आवडला ते पण मला कमेंट करून सांगा. तुम्ही तुमच्या असल्या उरलेल्या कपड्यापासून काय करता ते पण कमेंट करून सांगा. नवनवीन आयडिया जर तुमच्याकडे असतील तर सांगा. बघा ही किती सुंदर टॉप तयार झालेला आहे आणि ही पॅन्टसोबत तर किती सुंदर दिसते बघा.
तर फ्रेंड्स, असेच माझ्याकडे भरपूर कपडे होते, त्याच्यापासून मी तीन साडेतीन वर्षाच्या मुलीसाठी दोन ते तीन ड्रेस तयार करून घेतलेले आहेत. तर आता नेक्स्ट बघूया कपडा. हा हा सुद्धा माझा कपडा खूप आवडीचा आहे. तर असंच उगं ठेवून देण्यापेक्षा म्हटलं ह्याचं काहीतरी करूया. तर बघू शकताय खालचा छान आहे कपडा, म्हणजे एक चौकोन ज्याच्यातून एक साईडची म्हणजे बाही निघते पॅन्टची ती आहे, पण वरचं म्हणजे दुसऱ्या साईडचं होत नव्हतं, तर दुसरे आणि कट त्याला जॉईंट करून बरोबर दोन्ही पण कपडे तयार करून घेतलेले आहेत. आणि चार फोल्ड ठेवून हे पॅन्टचा जो आपण पेपर कट बनवलेला आहे तो ठेवून एकदम साध्या पद्धतीने ही पॅन्ट तयार करून घेतलेली आहे. तर बघा इथे वाटत नाही की जॉईंट वगैरे दिलेले आहेत, पण घरी वापरायला चालते ना, म्हणजे वापरूच शकतो आपण, असं काही नाही. आणि आपण असं काहीतरी म्हणजे काय म्हणतात तुकड्यांचं पासून वगैरे असं काही केलंय ह्याला असं ह्या म्हणजे ह्या गोष्टीला असं काही हेच नाही, म्हणजे विकत जे आपण पॅन्ट आणतो ना त्याच्या पुढे म्हणजे ह्या खूप छान आहेत असं म्हणायचं आहे मला. तर बघा हा कपडासुद्धा मला खूप आवडलेला. तर हा पण कपडा खूप छोटा होता पण त्याच्यामध्ये बसला हा ड्रेस. तर हे जॉईंट आले बघा, तर असं वाटतच नाही की ते जॉईंट वगैरे आहे, असं काहीतरी डिझाईनसाठी आपण पट्टी वगैरे लावतो ना तसं काहीतरी वाटतंय ते. खूप म्हणजे खूप आवडलं मला, हा सगळ्यात जास्त आवडला हा एक. तर हे बघा ह्या पॅन्टला हे मॅचिंग पण होते. जर तुमच्याकडे म्हणजे पॅन्ट बनवण्यासाठी असं मॅचिंग वगैरे नसेल तर तुम्ही एकच कलरचं असं नाही का, म्हणजे ब्लॅक कलरचं किंवा रेड कलरचं असं स्कर्ट शिवू शकता किंवा पॅन्ट शिवू शकता, त्याच्यावरती हे सगळे असे टॉप जातात. तर माझ्याकडे मॅचिंग होणारे असे पॅन्टसाठी पण आणि टॉपसाठी पण होते कपडे, म्हणून मी असं शिवून घेतलेलं आहे. जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही एकाच रंगाच्या पॅन्टीवरती हे असं सगळं करू शकता. तर इथे गंमत झाली फ्रेंड्स, इथे मी पॅन्टसाठी डबल फोल्ड ठेवलेला आहे. खरं तर चार फोल्ड ठेवायचे होते पण ती पॅन्ट बनली नाही, कारण डबल फोल्डमध्ये म्हणजे मी चुकीचं ठेवलं तर तो कपडा तसाच राहिला, त्याच्यापासून मी अजून काहीतरी बनवेल. पण ते टॉप बनलेला आहे वरचा, हा टॉप कशावर पण जाईल. तर रनिंग पीसपासून नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी वरचा जो क्रॉप टॉप असतो ना, म्हणजे क्रॉप टॉप नाही म्हणता येणार पण असतो ना असा छोटावाला टॉप, तो बनवलेला आहे. तुम्ही अगदी दीड दोन वर्षाच्या मुलीसाठी असा फ्रॉक पण बनवू शकता, पण हा फ्रॉक नाही आहे मुलींसाठी, छोट्या मुलींसाठी नाही आहे, तर हे दहा वर्षाच्या मुलीसाठी जीन्सवरती वगैरे घालण्यासाठी हा टॉप बनवलेला आहे. तर फ्रेंड्स, हे सगळे ड्रेस तुम्हाला आवडले का, कोणता ड्रेस आवडला जास्त ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.